मार्शल संघटित असंघटितकामगार युनियनचे आठ कर्मचारी पर्मनंट. नाशिक अंबड एमआयडीसी येथे आजच्या परिस्थितीत स्थानिक तसेच परप्रांतीय लाखो मजूर कंत्राटी पद्धतीने काम करत आहेत. तसेच या मजुरांसाठी डझनभर कामगार युनियन देखील आहेत. काही कामगार युनियन खऱ्या अर्थाने कामगारांच्या भल्यासाठी काम करताना दिसतात, तर काही कामगार संघटना फक्त कागदावरच असल्याचंही चित्र कामगारांपासून काही लपलेलं नाही. सुष्मी इंजिनिअरिंग प्लॉट नंबर ई एकोणपन्नास या कंपनीत गेल्या तीन ते चार वर्षापासून कंत्राटी मजूर म्हणून काम करणारे मार्शल संघटित असंघटितकामगार युनियनचे तेरा सभासदांमधील आठ सभासदांना कंपनीने प्रशासनाच्या वतीने कायमस्वरूपी पर्मनंट करण्यात आले आहे. खरं आज सुष्मी इंजिनिअरिंग या कंपनीत पर्मनंट लेटर मिळाल्यामुळे कामगारांचा आनंद हा अतिशय शिगेला पोहोचला होता. सर्व कामगारांनी कंपनीच्या गेटवरती आपल्या सहकाऱ्यांना तसेच युनियनचे संस्थापक प्रशांत खरात यांना गुलाल लावून शाल, पुष्पगुच्छ, पुष्पहार देऊन डीजेच्या तालावर चांगलाच ठेका धरला. या प्रसंगी कामगार नेते प्रशांत खरात यांनी सर्व कामगारांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच चांगल्या प्रकारे काम करून कंपनीला जास्तीत जास्त फायदा मिळवून द्या अशाही सूचना केल्या. खरं तर बाळाचे पाय पाळण्यात दिसतात ही एक म्हण आहे, परंतु आता बाळाला पाळणा छोटा झाला, बाळ आता तरुण झाले असेच म्हणावे लागेल.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव बुद्धभूषण कांबळे. मी या सुष्मी इंजिनिअरिंग कंपनीमध्ये चार वर्षापासून काम करतो. ही कंपनी अंबड एम एस मध्ये एम I D सीमध्ये आहे. बरेच एक महिन्यापासून आम्ही इथे मार्शल संघटित संघटित युनियन लावली होती पार्श्व भोईच्या माध्यमातून. आता ती पूर्ण कंपनी प्रशासनाने ती पूर्ण केलेली आहे आमच्या मागण्या. पार्श्व भवनचे यांच्यामुळे आम्हाला बऱ्याच सुविधा मिळाल्या आहे. एस आय पी एफ वगैरे सगळं चालू झालेलं आहे. त्यामुळे मी पार्श्वभाऊचे आभार मागतो मानतो.
तुम्हाला कंपनीने पर्मनंट लेटर दिलंय का?
हो, दिलंय.
किती जणांना दिलंय?
आठ जणांना दिलंय.
आठ जणांना.
हो.
बोला.
आपका नाम बोलिए.
प्रभास यादव.
आप कौन सी कंपनी में काम करते हैं?
सुष्मी इंजीनियर.
आप परमानेंट हो गए क्या?
हाँ, हो गया.
कितने साल से काम कर रहे थे कंपनी?
चार चार साल से.
चार साल से.
हम्म.
किसके माध्यम से आप परमानेंट हुए?
नितिन साहब, प्रशांत साहब.
भाऊ, तुमची युनियन सक्सेस झाली आहे, तुमच्या वर्करांना परमनंट केलं गेलंय, काय भावना आहे तुमच्या आज?
आमची जी युनियन आहे ती खऱ्या अर्थाने आज आम्हाला विजय मिळालेला आहे. सुस्मी इंजिनिअरिंग ही एकोणपन्नासमध्ये आम्ही पंधरा ते वीस दिवसापूर्वी युनियन लावली होती आणि कामगारांना, मालकांना विनंती केली की कामगारावर खूप अन्याय होत आहे, तर आमच्या जे कामगार युनियनमध्ये सदस्य झालेले आहेत त्यांना तात्काळ परमनंट करण्यात यावे, त्यांना पी एफ एस देण्यात यावा व सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या सुविधा त्यांना मिळायला पाहिजे होत्या त्या सगळ्या सुविधा त्यांना तात्काळ देण्यात याव्यात आणि त्यांची पगार वाढ करण्यात यावी, अशा आमच्या मागण्या होत्या. आणि त्या चव्हाण सरांनी आमच्या मागण्या मान्य करून आमच्या युनियनना सक्सेसफुल केलेलं आहे आणि सर्वांना कामगारांना आमच्या तेरापैकी आठ कामगारांना परमनंट लेटर देण्यात आलेला आहे. तर हा सर्व कामगारांचा एकजुटीचा विजय आहे. खऱ्या अर्थाने सर्व कामगारांना आनंद होत आहे. याबद्दल मी सर्व कामगार एकजुटीचा आणि आमच्या मार्शल कामगार युनियनचा आणि कंपनी मालक चव्हाण साहेब यांचे आभार व्यक्त करतो की आपण सहकार्य केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कामगार एकजुटीचा विजय, कामगार एकजुटीचा, मार्शल कामगार युनियनचा धन्यवाद.
प्रशांत भाऊ आगे बढ़ो, प्रशांत भाऊ आगे बढ़ो.
बाळ आता तरुण झाले असेच म्हणावे लागेल. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.